मी स्वामीजींचा शिष्य का झालो त्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. खरं म्हणजे मी कोणेकेकाळी यांच्या दर्शनालाही यायचो नाही. माझी पत्नी यायची आणि मी गाडीत बसलेला असायचो. पत्नी आग्रह करायची दर्शनाला जाऊ. मी म्हटलं तुझी श्रद्धा आहे, तू जा. मी कित्येक वर्ष म्हटलं माझं मन जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत मी कोणाच्या चरणी नतमस्तक होत नाही. आणि एक दिवस ऐसा झाला, एक अनुभूती ऐसी झाली, मी गेलो, मला त्यांनी विचारलं नाव काय? संस्कृतीप्रमाणे उत्तर आला, शिवरत्न सदाशिवप्पा शेटे. नाही म्हणे, मी चुकलो नव्हतो. गुरूंनी मला शिकवलं होतं स्वतःचं नाव सांगायचं, वडिलांचं नाव सांगायचं आणि आडनाव सांगायचं. मी बोललो, तरीही गुरु बोलले चुकलायस. आणि मग माझी चूक दुरुस्त केली, म्हणले आईचं नाव घ्यायचं. माझी चूक सुधारली. उत्तर आलं शिवरत्न मंगला सदाशिवप्पा शेटे. त्या क्षणी गुरु म्हणून स्वीकारला. जो महात्मा मातेला पहिलं स्थान देतो तो सद्गुरू असतो, याची अनुभूती मला आली.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.